नमस्कार, राधे राधे. आपण Divya Prem Bhakti Bhavna या यूट्यूब चॅनलच्या माध्यमामधून सत्यभक्ती मार्ग कशा पद्धतीने अवलंबला पाहिजे, सत्यभक्तीवरती कशा पद्धतीने चाललं पाहिजे, सत्यभक्ती कशी आहे, सत्यभक्तीमध्ये कशा पद्धतीने कार्य केलं पाहिजे, प्रथमतः सत्यभक्ती प्रत्येकाने जाणून घेणं आवश्यक आहे. म्हणून आपण Divya Prem Bhakti Bhavna या यूट्यूब चॅनलच्या माध्यमामधून सर्रास प्रत्येक मनुष्यापर्यंत सत्यभक्तीचा मार्ग पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आपला उद्देश फक्त सत्यभक्ती कशा पद्धतीने केलं पाहिजे, मनुष्य जन्म कसा आहे, मनुष्याने कोणत्या वृत्तीने चाललं पाहिजे. सध्याला मनुष्य आपापल्या पद्धतीने चालत आहे, मनुष्य आपापल्या पद्धतीने भक्ती करत आहे, भक्तीचे अनेक मार्ग आहेत, परंतु जे सत्यभक्ती आहे त्या सत्यभक्तीच्या मार्गापासून फक्त मनुष्य थोडासा विरक्त होत आहे. सत्यभक्तीमध्ये विलीन झालं पाहिजे आणि बाकी सर्व गोष्टीमधून मनुष्याने विरक्त झालं पाहिजे. विरक्त होणे म्हणजे ठराविक गोष्टींचा त्याग करून मनुष्य एक सत्यनिष्ठेच्या मार्गावरती चालला पाहिजे. आणि हे सर्व नीतिशास्त्र सांगतं. आणि नीतिशास्त्र अवलंबण्याचा प्रत्येकाने जीवनामध्ये ध्यास धरून सत्यनीतीवरती चालल्यानंतर आपण भक्तिमय होऊन भक्ती मार्गाला जातो. विचार करायला गेलं तर तीन करोड जन्म झाल्यानंतर आपल्याला हा पुन्हा मनुष्य देह मिळाला आहे, म्हणजे आपण काहीतरी या मनुष्य देहाचा जन्म लाग देणं लागतोय. विचार करायला गेलं तर हा मनुष्य जन्म असाच मिळत नाहीये प्रथमतः, आणि हा मनुष्य जन्म तुम्हाला एकमेव भक्ती मार्गातून तरुण नेण्याचा मार्ग आहे. तीन कोटी जन्म झाल्यानंतर हा मनुष्य जन्म मिळाला आहे. विचार करायला गेलं तर आजही मी आहे, आपण आहोत, त्या ब्रह्मांडामध्ये अनेक लोक आहेत, तरीही अजून एका नवीन बालकाचा जन्म होतो आहे. का होत असेल तर विचार करायला गेलं तर आपल्या हातातून जे कार्य या पृथ्वीतलावरती करण्याचं राहिलेलं आहे ते तो बालक पूर्ण करण्यासाठी आजही प्रत्येक क्षणार्धामध्ये, क्षणोक्षणी प्रत्येक वेळेला माणसांचा जन्म होत आहे. फक्त आपला जन्म झाल्यानंतर त्या जन्मामध्ये आपण कशा पद्धतीनं कार्य करायचं आहे ते कार्य करून भक्तिमय होऊन भक्ती मार्गाला जाणे एकमेव आपला उद्देश असला पाहिजे. आपण कधी ईर्ष्या नाही केली पाहिजे, ना मोह असला पाहिजे, ना माया असली पाहिजे, ना मत्स्य असला पाहिजे. मोह माया अस्य त्यामस्य त्यागम बंधनास्य जीवनस्य प्रपद्ये प्रारब्धा. जीवन जगण्याचे मार्ग अनेक आहेत, पण मनुष्य कोणत्या पद्धतीने जीवन जगतोय हे प्रथमतः मनुष्याने स्वतः निरसन केलं पाहिजे, जाणून घेतलं पाहिजे. आणि जर एखादा स्वतःमध्ये बदल वाटत असेल तर तो बदल दुसऱ्यांना विचारला पाहिजे की बाबा माझ्याकडे ही गोष्ट चुकत आहे. आजच्या कालावधीमध्ये काय झालं, मनुष्य माझ्याकडनं काय चुकत आहे हे मान्य करायला तयारच नाही प्रथमतः. कारण की सांगणारे अनेक आहेत, परंतु प्रत्येकाचा ऐका असंच नाहीये. सांगणारे अनेक आहेत, योग्य मार्गदर्शन करणारे अनेक आहेत, परंतु आपण योग्य मार्गदर्शन करणाऱ्यापर्यंत पोहोचत नाहीये. प्रथमतः आपल्याला वाटतं की अरे बाबा माझ्यामध्ये सर्व काही आहे, तुमच्यामध्ये सर्व काही आहे. कारण की एक मनुष्य एकमेव अशी व्यक्ती आहे की त्या भगवंताने आपल्याला घडवले.